सिल्लोड पंचायत समिती अंतर्गत मगरा रोहयो अंतर्गत विहीर व गायगोठ्याची कामे पूर्ण झालेले असून त्यांचे कुशल पेमेंट मिळणेबाबत निवेदन सादर करण्यात आले पंचायत समिती सिल्लोड मगरा रोहयो अंतर्गत तालुक्यातील अनेक लाभार्थ्यांनी विहीर तसेच गायगोठ्याचे काम पूर्ण करून जवळपास आठ ते दहा महिने झाले परंतु आजपर्यंतसुद्धा शेतकऱ्यांना त्यांचे कुशल देयक मिळाले नाही काही लाभार्थीयांनी व्याजाने तसेच उसनवारीने पैसे घेऊन सदर योजनेत काम पूर्ण केले त्यातच आता पेरणीचे दिवस चालू असल्यामुळे शेतकऱ्यांना बी बियाणे खतासाठी पैशाची आवश्यकता आहे अशा परिस्थितीत गुंतवलेले हक्काचे पैसे मिळत नसल्यामुळे लाभार्थ्यांवर आत्महत्या करण्याची वेळ आली आहे आजूबाजूच्या जिल्ह्याचे व तालुक्यातील बिहीर तसेच गोठ्याचे कुशल व अकुशलचे पैसे शेतकरी लाभार्थ्यांच्या खात्यावर कधीचे जमा झाले आहे परंतु सिल्लोड तालुक्यातील लाभार्थी यांचे कुशल अकुशल देयक का मिळत नाही सिल्लोड तालुक्यातीलच शेतकरी लाभार्थ्यांवर अन्याय का होत आहे काम पूर्ण होऊनही लाभार्थ्यांना कुशल अकुशल देयक मिळत नाही इत्यादी मागणीसह या अगोदर आपल्या दालनासमोर बैलगाडी मोर्चा आणला होता तरीसुद्धा अद्यापपर्यंत त्या त्यावर कोणतीही कार्यवाही किंवा मागणी आपल्या स्तरावरून पूर्ण करण्यात आली नाही तरी मी साहेबांना नम्र विनंती करत आहे की लाभधारकांचे आर्थिक हाल लक्षात घेता तात्काळ विहीर तसेच गोठ्याचे कुशल अकुशल देयक लवकरात लवकर मंजूर करण्यात यावे अशा स्वरूपाचे निवेदन स्वादर करण्यात आले निवेदन देऊन कोणतीच कार्यवाही होत नसल्यामुळे परत एकदा दिनांक चौदा सात दोन हजार पंचवीस सोमवार रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक सिल्लोड या ठिकाणावरून अर्धनग्न अवस्थेत जनआक्रोश मोर्चा आपल्या कार्यालयापर्यंत येऊन कार्यालयासमोर तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल या दरम्यान काही अनुचित प्रकार घडल्यास याची संपूर्ण जबाबदारी आपली राहील याची गांभीर्याने नोंद घ्यावी सिल्लोड तालुक्याची मागणी होतात बारा महिन्यापूर्वी तुमच्याकडे कुशल दाखल झाले बऱ्याच ग्रामपंचायती असेल तुम्हाला तुम्ही लोकांना शेतकऱ्याला मारायला निघाले वेटीस धरता तुम्ही शेतकऱ्याला वेटीस धरून या ठिकाणी नुसतं त्यांना पुण्याखाली तेवढा वाटले बारा महिन्यापासून तुम्हाला बिल दिलेले का आणि पाठवून तुम्ही आजपर्यंत का मारता शेतकऱ्याला त्या शेतकऱ्याला जीव घाल निघाले तुम्ही आजपर्यंत इथं बिल सादर करून बारा बारा महिने झाले का शेतकऱ्याला वैयक्तिक कायते लाभले बिचारे ग्रामसेवा असेल कर्मचारी असेल यांना मनाचे कायदे लावले तुम्ही तडपणशाही करू लागले तुम्ही इथं दडपणशाही करू नका साहेब हे जास्त दिवस चालत नसतं तुमचं ऐकून घ्या ऐकून घ्यायला लागलो मी सांगू लागलो मला विचारू नका तुमच्या ठिकाणी